जय आदिवासी. आजकालच्या काळात जिथं मुलगी जन्माला घालणं, वाढवणं, शिकवणं, तिचं करिअर घडवणं या गोष्टी म्हणजे तारेवरची कसरत समजली जाते, तिथे दुर्गम पाड्यावरच्या आदिवासी मुलींचा सर्वांगीण विकास हे एकमेव ध्येय समोर ठेवून त्यासाठी शासन दरबारी मागण्यांचा सातत्यानं पाठपुरावा करणं ही साधी गोष्ट नाहीये. पण श्रीमती Trupti Biragi यांना माहिती आहे की साध्या सुध्या गोष्टी करण्यासाठी त्यांचा जन्मही झालेला नाहीये. तेव्हा त्यांची कहाणी ऐकूया त्यांच्याच शब्दात. भेटूया शासकीय आदिवासी वसतिगृह वणीच्या वॉर्डन श्रीमती Trupti Biragi यांना. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, जिथे महाराष्ट्राच्या आदिवासी समाजामध्ये 10वी नंतर आदिवासी मुलगा जातो पोटापाण्यासाठी ITIला आणि मुलगी जाते नर्सिंगला, तर ही परिस्थिती बदलून नाशिकच्या वणी भागात तुमच्या विद्यार्थिनी स्पर्धा परीक्षेमध्ये चमकतात. हा स्पर्धा परीक्षेचा सुंदर पॅटर्न तुम्ही कसा रुजवलात?
ॲक्च्युली तसं बघितलं तर माझी जॉईनिंग ही 2015ची आणि 2015मध्ये मी स्वतः स्पर्धा परीक्षा देऊन इथं पोहोचलेली होती. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास स्वतः करत असताना 2015ची परिस्थिती अशी होती की विद्यार्थिनींना तेव्हा एवढं माहिती नव्हती की स्पर्धा परीक्षा असतात कशा किंवा त्याच्याबद्दलचं तेवढं ज्ञान नव्हतं आणि मार्गदर्शनही नव्हतं.
मार्गदर्शनही नव्हतं.
आणि जेव्हा मी स्वतः अभ्यास करत होती तर विद्यार्थिनी विचारायचे की मॅडम अभ्यास करता म्हणजे नक्की काय, स्पर्धा परीक्षा म्हणजे नक्की काय. तर 8:30 वाजता रात्री आमची दरवेळेस प्रार्थना होत असते आणि त्या प्रार्थने घेत असताना असा विचार आला की आपण अभ्यास करतो तो मुलींना माहिती व्हायला पाहिजे किंवा स्पर्धा परीक्षा म्हणजे काय हे कुतूहल त्यांच्यात निर्माण झालं होतं. मग त्या कुतूहलाला थोडंसं आपण एक हे दिलं, थोडंसं मार्गदर्शन दिलं की स्पर्धा परीक्षा काय आहेत, त्याचा अभ्यास कसा केला पाहिजे, सिलेबस काय आहे आणि मुलींना प्रश्नपत्रिका पॅटर्न काय असतं, मुलींना इंटरेस्ट यायला लागला त्याच्यात.
सिलेबस काय असतो, प्रश्नपत्रिका पॅटर्न काय असतो.
मग मीच अभ्यास करत असताना मी मुलींना बसून त्यांचा अभ्यास घेऊ लागली की मॅथ्स कसं असतं, बुद्धिमत्ता कशी असते, ते प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे असतात. एक माझी प्रॅक्टिस आणि सोबत त्यांना, मग त्याच्यातनं त्यांची जिज्ञासा वाढत गेली आणि त्याच्यातनं ती जिज्ञासा उत्पन्न होत गेली आणि विद्यार्थिनी अभ्यासाला लागल्या.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही एक रुटीन पॅटर्न तयार केला की प्रत्येक विद्यार्थिनीने एका रूममध्ये 10 मुली असतात तर एका रूमने प्रश्न तयार करायचे, 10 प्रश्न तयार करायचे, 10 प्रश्न त्या मुली लिहून आणतील आणि जेव्हा आमची प्रार्थना होते संध्याकाळी प्रत्येक मुलगी एक प्रश्न विचारेल.
अच्छा. हां.
विद्यार्थिनींना उत्तर येत असो किंवा नाही पण तो प्रश्न माहिती होतो.
हां.
प्रश्न माहीत झाल्यानंतर त्याची उत्तर ॲटलिस्ट कानावरनं गेलेली असतात आणि मग डिस्कशन होतं आणि ॲटलिस्ट स्पर्धा परीक्षांमध्ये काय प्रश्न विचारले जातात किंवा त्याचं स्वरूप काय असतं हे विद्यार्थिनींना माहिती व्हायला सुरुवात झाली.
खरंय. डिस्कशन होतं.
आणि त्याच्यातनं तो तेव्हापासूनचा उपक्रम आमच्याकडे आत्तापर्यंत चालू आहे की संध्याकाळच्या 8:30च्या प्रार्थनेमध्ये एक रूममधल्या 10 मुली तो प्रश्न विचारतील, 10 प्रश्न विचारतील आणि तसे आम्ही संच तयार करून ठेवले.
आणि आता तर शासनातर्फे जवळपास 200च्या वरती पुस्तकं आपल्याकडे स्पर्धा परीक्षांची आली आहेत.
बरोबर.
आणि विद्यार्थिनींना आता ती
आणि मला वाटतं मुलींनी पण चार्ट्स आणि चित्र भरपूर काढून ठेवली आहेत तिकडे.
हो, विद्यार्थिनींना आम्ही हे केलेलं आहे की तुम्हाला जे काही आवडतंय, विद्यार्थिनी विचारायला येतात मग की मॅडम हे छान आहे का, ते छान आहे का. मग आपल्याला जे छान वाटतंय त्याच्यातले व्यवस्थित जे असतील ते आपण अजून त्यांना व्यवस्थित हां, ते आपण रिकमेंड करतो आणि ते विद्यार्थिनी त्या पद्धतीने अभ्यासाला सुरुवात करतात.
चांगली पुस्तकं वाटतायत. यातून वाचन संस्कृती सुद्धा रुजली.
हो, सगळ्यात महत्त्वाचं, मागे आपण एकदा करिअर गायडन्सचा प्रोग्राम घेतला होता, त्याच्यात सरांनी सांगितलं होतं की मराठी आणि इंग्लिश वाचणं किती गरजेचं आहे. मग आम्ही आमच्या स्पर्धा परीक्षांसोबत तो पण एक उपक्रम चालू केला की रोज एका विद्यार्थिनीने मराठी एक पॅरेग्राफ वाचायचा रात्री आणि रोज एका विद्यार्थिनीने एक इंग्लिश पॅरेग्राफ वाचायचा, चावडी वाचनासारखं.
अच्छा. चावडी वाचनासारखं.
आणि त्या विद्यार्थिनी संध्याकाळची प्रार्थना होते तेव्हा सगळ्या विद्यार्थिनींमधनं एक विद्यार्थिनी उठून त्यांचे क्रम ठरवून दिलेले असतात, त्याच्यानुसार ते रुटीनली होत असतं.
तुमच्या वसतिगृहात दिनविशेषांची सुद्धा चर्चा होते ना?
दिनविशेषांची चर्चा होते. त्याच्यानंतर स्पर्धा दिनविशेष म्हणजे त्या आपण याच्यातनं वर्तमानपत्रांमधनं कात्रणं काढलेले असतात, मुलींना वर्तमानपत्र वाचायला लावतो आणि त्याच्यातनं काय काय विशेष होतं हे त्यांना विद्यार्थिनींना, म्हणजे एखाद्या विद्यार्थिनीला एखादाच ब्लॉक वाचायची आवड असते, काहींना फक्त जोकच वाचायला आवडतं, काहींना राशी भविष्यच वाचायला आवडतं.
बरोबर. हा.
पण मग प्रत्येकाने काय वाचलंय, आम्ही पेपर वाचन पण घ्यायचो की त्याच्यातनं विद्यार्थिनींना कळतं की आज नेमकं झालेलं काय आहे किंवा काय घटना वाचणं गरजेचं होतं, पेपर कसा वाचला गेला पाहिजे, हे पण त्याच्यातनं होतं.
चालू घडामोडींचं ज्ञान होतं. खरंय. अच्छा. मॅडम, कोविड काळात जिथं स्त्रियांमधलं डिप्रेशन हा हिडन पॅन्डेमिक म्हणून विषय चर्चेला गेला होता, तिथे तुमच्या विद्यार्थिनींनी गावामधल्या मुलांचा अभ्यास घेतला, तर मला असं वाटतं की ही खूप मोठी अचीवमेंट आहे. तुमच्या मुलींमध्ये एवढा आत्मविश्वास आला कसा?
ॲक्च्युली आमच्याकडे एक संकल्पना आहे की दर महिन्याला एक मीटिंग होते आणि इतर वेळेस पण विद्यार्थिनींशी बोलत असताना मी हे स्वतः विद्यार्थिनींमध्ये रुजवलं आहे की विद्यार्थिनींचा अभ्यास हा फक्त काहीतरी नोकरी करण्यासाठी किंवा नोकरी मिळावी म्हणून नाही झाला पाहिजे, तर विद्यार्थिनींचा अभ्यास किंवा त्यांनी जे शिकलंय ते त्यांच्या घरात, त्यांच्या पाड्यात, त्यांच्या वस्तीत याचा त्यांना उपयोग कसा होईल.
खरंय.
आणि जेव्हा कोविड आलेला होता तेव्हा बऱ्याचशा शाळा बंद झालेल्या होत्या, जवळपास सगळ्या शाळा बंद झालेल्या होत्या. अशा वेळेस विद्यार्थ्यांचं नुकसान होत होतं. त्यांच्या पाड्यातील किंवा त्यांच्या वस्तीतील विद्यार्थ्यांना तेव्हा शिक्षक अवेलेबल नव्हते. मग अशा वेळेस आपण आपल्या विद्यार्थिनींचा उपयोग कसा करून घ्यायचा, तेव्हा आम्ही टेलिफोनिक कम्युनिकेशन म्हणा किंवा व्हिडिओ कॉल्स म्हणा व्हॉट्सअपचे, त्याच्यातनं आम्ही एक हे रुजवलं की आपल्याला जे येतं ते आपण आपल्या विद्यार्थ्यांना शिकवूया. तेव्हा शासनाने उपक्रम काढलेला होता की अनलॉक लर्निंग.
अच्छा.
तर मग आम्ही आमच्याच विद्यार्थिनींना उत्स्फूर्तपणे तयार केलं, काही विद्यार्थिनींना कॉल करून वगैरे की तुम्ही शिकतात तर तुमच्या शेजारी आसपास जिथं बसायची जागा आहे, एखादं मंदिर आहे, एखादा पार आहे, तो निवडा आणि विद्यार्थी भेटतील, विद्यार्थी छोटे कोणतेही विद्यार्थी असू द्या, तुम्हाला त्यांना काय शिकवता येईल ते आम्ही त्यांना विचारलं. जसं लहान विद्यार्थी असेल तर त्यांचं इंग्लिश हे घ्या, A to Z घ्या, पाढे घ्या, छोटे छोटे गणित कसे करता येतील, वाचन कसं करता येतील, त्या त्या वयातल्या विद्यार्थ्यांना काय काय आपल्याला शिकवता येतील हे विद्यार्थिनींना सांगितलं.
मॅडम, विद्यार्थिनींचं मंत्रिमंडळ ही कन्सेप्ट काय?
प्रत्येक गोष्टीमध्ये गृहपालांकडे विद्यार्थिनींनी येणं, त्याच्यापेक्षा विद्यार्थिनींचे प्रश्न विद्यार्थिनींच्याच माध्यमातून कसे सोडवता येतील याच्यासाठी विद्यार्थिनींचं एक मंत्रिमंडळ तयार केलं जातं.
हं. हं, हं.
जसं आपलं देशाचा कारभार चालवण्यासाठी पंतप्रधान असतात आणि त्यांच्या हाताखाली बाकीचे विभाग असतात, त्या पद्धतीने विद्यार्थिनींना शिकवलं जातं की लोकशाही म्हणजे काय असतं ते पण एक त्यांच्यात रुजवलं जातं की विद्यार्थिनींनी स्वतःचंच काम बघायचं.
हं. हं. हं, हं.
जसं आरोग्यमंत्री आहे, त्याच्यानंतर भोजन मंत्री आहेत, त्याच्यानंतर सांस्कृतिक मंत्री आहेत, त्याच्यानंतर क्रीडा मंत्री आहेत, दिवाबत्ती मंत्री आहेत, शिस्त मंत्री आहेत, असे हे करून दिलं.
हं,
आणि जी विद्यार्थिनी ज्या याच्यात एखादी विद्यार्थिनी खूप हुशार आहे, आपण तिला मग अभ्यास मंत्री करतो.
हं.
ज्या विद्यार्थिनीला शिस्त खूप आवडते, ती सतत सांगत असते की नियम तोडायचे नाहीयेत किंवा मॅडम हिने असं केलं, आपण तिला शिस्त मंत्री करतो.
<chuckles> हं. हं, हं.
एखादी विद्यार्थिनीला आरोग्याच्या बाबतीत खूप काळजी असते की ही आजारी पडली मॅडम, ती आजारी पडली, हिला हे होतं, तिला आपण आरोग्यमंत्री करतो. आणि होतं काय की खूपदा मुली खूप कमी बोलतात काही जणी, मग तेव्हा आपण असं करतो की प्रत्येक मुलगी माझ्यापर्यंत येऊ शकत नसते किंवा तिला सांगायला भीती वाटत असते.
हं.
अशा वेळेस तिची काय प्रॉब्लेम आहे किंवा वसतिगृहात काही प्रॉब्लेम आहे, ती विद्यार्थिनी त्या मंत्र्यास सांगते आणि हा कनेक्टिव्हिटी पण वाढते आणि प्रश्न तिथे सॉल्व्ह होत असतात.
म्हणजे मुली-मुलींमधली कनेक्टिव्हिटी वाढते. हं, हं.
काही प्रश्न असतात की जे प्रश्नच नसतात पण ते उगाच उत्पन्न केलेले असतात, हे तिथेच सॉर्ट आउट होतं आणि मग ते आपल्यापर्यंत येतात.
हां, हां.
आणि खूपच काही इश्यू असतील तर मग आपल्यापर्यंत येतात ते. आणि जनरली अशा याच्यातनं विद्यार्थिनी विद्यार्थिनीचे प्रश्न जवळपास सॉल्व्ह करून घेतलेले असतात.
ॲट लीस्ट ती क्षमता त्यांच्यामध्ये वाढीला लागते.
नक्कीच.
मॅडम, तुमच्या वसतिगृहामध्ये तुम्ही जी सिकल सेल ॲनिमियाची मोहीम राबवली ती पायलट प्रोजेक्ट म्हणून प्रकल्प कार्यालयानं सगळ्याच्या सगळ्या 32 हॉस्टेल्सना कंपल्सरी करण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल सगळ्यात आधी तुमचं मनापासून अभिनंदन.
धन्यवाद.
तुमच्या या प्रोजेक्टमध्ये, मोहिमेमध्ये तुम्ही कोणकोणती पावलं उचललीत?
सगळ्यात महत्त्वाचं 2018 मध्ये माझ्याकडे एक विद्यार्थिनी होती, भगवंती मिरका म्हणून.
हं.
ती हदगडकडची होती, सुरगाणा भागातली, आणि तिचं सतत हिमोग्लोबिन कमी होतं आणि थोडीशी जास्त चौकशी केल्यानंतर हे कळालं की ती सिकल सेलग्रस्त आहे.
हं. अच्छा. हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या विभागात येण्याआधी मी औरंगाबाद इथं सिकल सेल डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर होती.
अच्छा.
त्याच्यामुळे सिकल सेलबद्दल थोडंसं नॉलेज मला, चांगलं नॉलेज मला होतं. आणि ते ऐकल्यानंतर लगेच असं वाटलं की आपल्या त्या नॉलेजचा कुठेतरी उपयोग होईल. 2018मध्ये जसं कळालं की ती सिकल सेलग्रस्त आहे, तेव्हा आम्ही RHला संपर्क केला होता.
हं.
आणि एक सहज उपक्रम म्हणण्यापेक्षा की विद्यार्थिनींमध्ये सिकल सेलबद्दल माहिती पाहिजे. सिकल सेल काय आहे हे तेव्हा माहिती नव्हतं. आणि सिकल सेल जनरली आदिवासी विद्यार्थिनींमध्ये, आदिवासी लोकांमध्ये हे प्रमाण जास्त असतं.
जास्त आहे.
मग त्याच्यामुळे तो आम्ही तेव्हा विचार केला होता की सिकल सेल मार्गदर्शन घेऊया किंवा जन
हं, हं.
जनजागरण मोहीम.
जनजागरण म्हणून घेऊया.
तपासणी शिबिरं पण घेतली ना तुम्ही त्यात?
तपासणी शिबिर मग त्याच दरम्यान झालं की ज्या विद्यार्थिनींचं हिमोग्लोबिन कमी होतं त्या सगळ्याच विद्यार्थिनींचं आपण टेस्टिंग केलं आणि सुदैवाने त्याच्यात कोणीही सिकल सेल कॅरियर आढळले नाही.
अच्छा.
पण तेव्हापासून एक सुरू झालं की आम्ही हिमोग्लोबिन टेस्टिंगचे कार्यक्रम घ्यायला लागलो आणि ज्या विद्यार्थिनींचं हिमोग्लोबिन कमी असेल त्या विद्यार्थिनींचं आपण मग RH ला पाठवून इलेक्ट्रोफोरेसिस करायला लागलो.
हं, हं. हं, हं.
जर इलेक्ट्रोफोरेसिस मध्ये पॉझिटिव्ह आढळल्या तर मग त्या पुढे सोल्युबिलिटी पॉझिटिव्ह आढळल्या तर मग त्यांचं इलेक्ट्रोफोरेसिसला पाठवलं जातं.
हं, हं. हं, हं.
मग त्याच्यातनं हे होत गेलं. पण त्याच्यानंतर आमच्याकडे विद्यार्थिनी आढळल्या नाही, पण ते एक जनरल पॅटर्न होऊन गेला की आम्ही दरवर्षी हिमोग्लोबिन टेस्टिंग करतो आणि त्याच्यातनं आढळलेल्या जर विद्यार्थिनी आढळल्यास तर मग त्या सिकल सेल टेस्टिंगसाठी पाठवले जातात.
हं. अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे हा.
आणि त्याची दखल प्रकल्प कार्यालयाने घेतली, त्याच्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद.
हं. <chuckles> मॅडम, आपण स्वतः 2014 सालच्या पुणे युनिव्हर्सिटीच्या MSW कोर्सच्या गोल्ड मेडलिस्ट राहिलेल्या आहात. मला सांगा मॅडम, वॉर्डन म्हणून MSW या डिग्रीचा जास्तीत जास्त कल्पक वापर कसा करून घेता येईल?
सर्वप्रथम MSW हे क्षेत्रच असं आहे की जिथं तुम्हाला सगळ्या सगळ्या क्षेत्राशी आपला संबंध येत असो. तिथं आदिवासी असो, तिथं लहान मुलं असो, तिथं महिला असो, वृद्ध असो, आणि ते एक चॅलेंजिंग क्षेत्र आहे सगळ्यात महत्त्वाचं.
हं, हं, हं. महिला असो. हं. खरंय.
आणि त्या क्षेत्रात शिक्षण घेत असतानाच आपल्याला अनेक पैलू कळालेले असतात, त्यांचे प्रश्न कळालेले असतात, त्यांच्या समस्या कशा सोडवायचं हे ज्ञान तिथनंच मिळालेलं असतं.
ग्रासरूट ओरिएंटेड आहे.
हां, आणि तिथं आम्हाला केस वर्क आणि ग्रुप वर्क हे दोन महत्त्वाचे आमचे टूल्स असतात. MSWचे टूल्स म्हणतात त्याला, की जर ग्रुपची समस्या असेल तर ती कशी सोडवायची आणि इंडिव्हिज्युअल म्हणजे केस वर्क असतं ते कसं करायचं.
हं, हं. हं.
त्याचा कल्पक वापर म्हणजे इथे जेव्हा विद्यार्थिनी येतात तेव्हा त्या खूप विद्यार्थिनी ह्या खूप ग्रामीण भागातून आलेल्या असतात, बोलू शकत नसतात, तर ते जनरली केस वर्कमधनं लगेच लक्षात येत असतं त्या याच्यातनं की विद्यार्थिनींशी कसं डील केलं गेलं पाहिजे.
हं, हं. म्हणजे मानसशास्त्रीय अभ्यास.
मानसशास्त्रीय अभ्यास म्हणा किंवा त्यांच्या समस्या कशा सोडवायच्या आहेत.
हं.
एखादी विद्यार्थिनी खूपच चंचल असते, तिच्यात खूप एनर्जी असते, पण तिची ती एनर्जी कुठे युटिलाइज झाली पाहिजे ते आपल्याला पटकन ओळखता आलं पाहिजे.
हं. हां.
त्याच्यानंतर एखादी विद्यार्थिनी खूपच शाय असते पण तिच्यात खूप कलागुण असतात. आता तेच सांगायचं झालं तर एक चैताली म्हणून आमच्याकडे विद्यार्थिनी होती, आली तेव्हा खूप रडायची, आई वडिलांशिवाय राहू शकत नव्हती ती विद्यार्थिनी.
तिला कसं पुढे आणायचं ते पाहिलं पाहिजे. अच्छा.
1-2 महिने गेले, आम्ही तिच्याशी फक्त रोज, आणि ती जास्त बोलत नव्हती म्हणून फक्त रोज चैताली कशी आहेस एवढंच विचारायचं. तरी त्या मुलीला म्हणजे आपल्याला विचारल्यानंतर तिला भीती वाटायची की मी मॅडमला काय उत्तर देऊ. आणि जाता जाता आता वर्ष संपता संपता त्या विद्यार्थिनीने हे सुंदर बनवलेलं आहे.
हं.
म्हणजे विद्यार्थिनींचे कलागुण आपण कसे बाहेर काढायचे हे त्याचं एक सुंदर उदाहरण आहे की जाता जाता त्या विद्यार्थिनीने हे इतकं सुंदर बनवलं आणि जाताना ती एकदम मनमोकळी झालेली होती. म्हणजे असं नाही की विद्यार्थिनींना आपण खूपच याच्याने घेतलं पाहिजे, काही विद्यार्थिनी कशा आहेत हे ज्ञान आम्हाला मे बी त्या केस वर्क आणि ग्रुप वर्क मधूनच मिळालं असेल.
खरंय. किती मोकळेपणानं घडवलेली कला वाटते ही.
आणि अशाच वस्तू खूप साऱ्या वस्तू विद्यार्थिनी बनवतात की आपल्याला फक्त त्यांच्या कलागुणांना थोडासा वाव द्यायचा असतो.
हं.
आणि MSW करताना आम्हाला ॲक्च्युली सगळ्या ह्या गोष्टी शिकवल्या गेलेल्या होत्या आणि जस्ट MSW pass out झाल्यानंतर लगेच जॉईनिंग होतं. त्याच्यामुळे तो एक उत्साह असतो की आपण काय काय आपण शिकवलंय ते कसं इम्प्लिमेंट करू शकतो. आणि त्या सगळ्याच गोष्टी गेल्या 7-8 वर्षात इम्प्लिमेंट होत गेल्या आणि त्याच्यातून हे सगळं निर्माण झालं.
खूप सुंदर फील्ड आहे, नाही का? तुमच्या हॉस्टेलच्या पटांगणात ग्रीन जिम किंवा वृक्षारोपणासारखे सुंदर सुंदर उपक्रम राबवलेत तुम्ही. कोणता बडा अधिकारी येवो किंवा न येवो, इकडचं वातावरण नेहमीच प्रसन्न असतं. या मागची काहीतरी स्टोरी सांगा ना, कसे अनुभव राहिले?
ॲक्च्युली 2015ची माझी जॉईनिंग आहे आणि 2015मध्ये आले तेव्हा तुम्हाला हॉस्टेल दिसतंय याच्यापेक्षा खूप वेगळं होतं. 2015मध्ये आमच्याकडे फक्त तारेचं कुंपण होतं, पटांगण नव्हतं, स्ट्रीट लाईट्स नव्हते.
अच्छा. अच्छा.
पण ह्या गोष्टींचा सतत पाठपुरावा कुठेतरी करावा लागतो आपल्याला आणि त्याच्यानंतर ते साध्य होतं. माझ्या मते 2018मध्ये आमच्याकडे वॉल कंपाऊंड आलं. आता ह्या वर्षी आमच्याकडे स्ट्रीट लाईट बसलेले आहेत आणि मागच्या वर्षी हॉस्टेलचं बाहेरून आणि आतून कलरिंग झालं.
बरं.
आणि ग्रीन जिमचा संकल्पना म्हटल्यावर विद्यार्थिनी ऑलरेडी आपल्याकडे आदिवासी विद्यार्थिनी या खूप चपळ असतात, काटक असतात आणि माझ्या विद्यार्थिनींचा फोकस हा नेहमी स्पर्धा परीक्षांपेक्षा पोलीस भरतीकडे जास्त असतो. मग पोलीस भरतीत आम्ही त्यांना रनिंगसाठी बाहेर सकाळी 5 वाजता याला सोडायचो, पळायला सोडायचो. पण ते खूप रिस्की असायचं की सकाळी 5 वाजता विद्यार्थिनींना पळायला जायचं. त्याच्यापेक्षा आम्ही असा विचार केला होता की ग्रीन जिम आला तर किती उत्तम होईल.
अगदीच.
विद्यार्थिनींना ते खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य मिळतं त्याच्यातनं. मग ती एक संकल्पना होती.
सिक्युरिटी मिळते.
हां, आणि मग आम्ही कंटिन्युअसली पत्र देऊन म्हणा किंवा पाठपुरावा केल्याने ग्रीन जिम आलं होतं. त्याचा विद्यार्थिनी खूप छान उपयोग करतायत.
इतकी सुंदर ग्रीनरी कशी काय निर्माण झाली?
ॲक्च्युली पटांगण मोठं होतं आणि आपल्याकडे दरवेळेस एक शासनाचा उपक्रम असतो, जूनमध्ये येतो की आपल्याला वृक्ष लागवड करायची असते आणि त्या माध्यमातून जागा भरपूर असल्याने आणि विद्यार्थिनी सगळ्यात महत्त्वाचं आदिवासी विद्यार्थिनी या निसर्गपूजक असतात.
हां, हां. खरंय.
आपल्यापेक्षा त्यांना निसर्गाचं ज्ञान जास्त आहे, त्यांना निसर्गाची आवड असते. आणि आमची संकल्पना अशी होती की विद्यार्थिनींनीच झाडं लावायचे आणि विद्यार्थिनींनीच झाडं जगवायचे.
हो, तुम्ही सांगत होतात त्या कलम सुद्धा घरून आणतात, तुमच्या मागे लागतात की मॅडम आम्ही कधी लावू कधी लावू.
हां, त्या नक्कीच. म्हणजे खूप वेळा असं होतं की विद्यार्थिनीच झाडं घेऊन यायचे की मॅडम आपल्याला आपल्या हॉस्टेलमध्ये हे झाड लावायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं झाडांची काळजी घेणं हे सुद्धा आम्ही विद्यार्थिनींकडे सोपवलेलं होतं.
ते जास्त महत्वाचं आहे.
की काही पट्टे ठरवून देतो किंवा झाडं ठरवून देतो की विद्यार्थिनींनी ह्या झाडांची काळजी घ्यायची आहे, ह्या रूमने या दिवशी पाणी टाकायचंय झाडांना, आणि मग ते नकळत विद्यार्थिनींकडनं होत जातं.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं ग्रीनरी दिसणं आणि स्वच्छता दिसणं हा विद्यार्थिनींचाच एक उपक्रम आहे की दर रविवारी विद्यार्थिनी स्वतः सगळी साफसफाई करायला येतात, स्वतः झाडांची काळजी घ्यायला येतात आणि त्याच्यातून हे सगळं घडत गेलं आणि छान प्लांटेशन झालेलं आहे.
आणि हे सगळं मुली प्राणपणानं राबवतात, त्याचा वसा त्या जपतात.
हो, स्वतः सगळं करतात.
मॅडम, मुलींमधलं मोबाईलचं व्यसन कमी करण्यासाठी तुम्ही काय करता?
सर्वप्रथम 2015मध्ये मी जॉईन झाली तेव्हा ग्रामीण भागात तरी मोबाईलचं प्रमाण एवढं नव्हतं आणि ॲक्च्युली आमच्याकडे शासन निर्णयाप्रमाणे मुलींना मोबाईल वापरायला तेव्हा परमिशन नव्हती आणि अजूनही संदिग्धता आहे की मोबाईल वापरू द्यायचा किंवा नाही. मग हे ते आम्ही स्वतः डिसाईड करतो. आणि मुलींची एक मिटिंग घेतली होती की मुलींनी मोबाईल वापरणं किती चांगलं किंवा वाईट. मुलींनी स्वतः डिसाईड केलं की मॅडम आम्ही फक्त अभ्यासाच्या वेळेस मोबाईल वापरू. आणि 2018 जेव्हा कोविड आला तेव्हा सगळ्याच गोष्टी ह्या मोबाईलवर गेल्या, त्यामुळे मुली पण ॲडिक्टेड झाल्या होत्या.
खरंय, ऑनलाईन झाल्या.
आणि आता कॉलेजमध्ये क्लासमधनं बराचसा अभ्यास त्यांचा हा मोबाईलवर येत असतो, त्याच्यामुळे मुलींना पूर्णतः मोबाईलपासून रिस्ट्रिक्ट आपण करू शकत नाहीये.
खरंय.
पण रिस्ट्रिक्ट पण करायचं नाहीये आणि मुलींना मोबाईलपासून दूर पण ठेवायचं आहे. मग याच्यामधला मधला मार्ग आम्ही मुलींशीच डिस्कस करून काढला. एका मीटिंगमध्ये मुलींना विचारलं होतं की आपण मोबाईल कसा कमी वापरता येईल, तर तेव्हा आम्ही सजेस्ट केलं होतं मुलींना की आपण एक काम करूया की फक्त मोबाईल हा अभ्यासाच्या वेळेस घ्यायचा आणि इतर वेळेस तो ऑफिसमध्ये जमा करायचा. मग त्याच्यासाठी आम्ही एक रजिस्टर तयार केलं.
अच्छा.
रजिस्टरवर मुलींची नावं लिहिलेली, मोबाईल नंबर लिहिलेले, त्या विद्यार्थिनीने मोबाईल कधी घेतला याची नोंद करायची आणि विद्यार्थिनीने परत ऑफिसमध्ये मोबाईल कधी ठेवला.
हां, हां. अच्छा.
आणि जनरली आमचे हा मोबाईल टाईम येतो आणि जनरली खाली अभ्यासिकेत जेव्हा विद्यार्थिनी बसतात तेव्हा त्या मोबाईलची गरज वाटते त्यांना, की तेव्हा अभ्यासासाठी तो मोबाईल वापरला जाईल याची दक्षता घेण्यासाठी तिथं आमचा कर्मचारी बसलेला असतो की विद्यार्थिनी खरंच अभ्यासासाठी तो मोबाईल वापरत आहेत किंवा नाही.
मोबाईल टाईम.
आणि विद्यार्थिनी रूममध्ये मोबाईल घेऊन जात नाही, कारण आपण मागे बऱ्याच केसेस बघितल्या की मोबाईलमधनं व्हिडिओ शूटिंग होतात विद्यार्थिनींचे.
हां, खरंय.
मग तो एक प्रकार होऊ नये याची दक्षता म्हणून विद्यार्थिनींनी रूममध्ये मोबाईलच नेणं अलाउड नाहीये. आणि हे विद्यार्थिनींनी स्वतःच रूल निर्माण केलेला आहे. फक्त त्याला आम्ही सोबत केली की मोबाईल हा फक्त तुमचा अभ्यासासाठी वापरला जाईल. आणि विद्यार्थिनी कॉलेजमध्ये जाताना त्यांच्याकडे तो मोबाईल दिला जातो. तुम्हाला त्यांचा कॉल टायमिंग पण दिलेला आहे की संध्याकाळी किती वाजता तुम्ही घरी बोला. एक जनरली दिलेलं आहे की सकाळी आणि रात्री उशिरापर्यंत मोबाईल अलाउड नसतो. रात्री 9 नंतर माझ्या मते जनरली कोणत्याच मुली मोबाईल वापरत नाही. आणि जो 9 वाजेपर्यंत वापरला जातो तो त्यांच्या फक्त अभ्यासासाठी वापरला जातो. याने झालं कसं की विद्यार्थिनी 12वी आणि याच्या विद्यार्थिनींचा तो मोबाईल वापर कमी झाला आणि अभ्यासाकडे लक्ष जास्त गेलं.
हां, हां.
आणि होतं कसं की आपल्याकडे आपल्या काही खास मुली ठेवलेल्या असतात किंवा खूप जवळच्या मुली असतात. मग एखादी विद्यार्थिनी मुद्दामून काहीतरी करत असेल किंवा असं जनरली होतं की विद्यार्थिनी अभ्यासाला घेतात, पुस्तकं ठेवतात आणि त्याच्यात मोबाईल असतो, त्याच्यात वेगळं काही चालू असेल. मग विद्यार्थिनींना आपल्याला सांगतात की मॅडम ही अभ्यासाच्या वेळेस मोबाईल नव्हती वापरत, मोबाईल वेगळाच वापर करत होती बरं का, ह्या टीव्ही बघत होते किंवा सिरियल बघतात त्याच्यावर हे करतात.
<chuckles>
मग अशा विद्यार्थिनींना आपण छान गोडीत सांगायचं किंवा तुमच्याकडनं अभ्यासाच्या वेळेस मोबाईल वापरायचा अशा कारणासाठी वापरायचं, तुम्हाला वेगळं काही बघायचंय किंवा मनोरंजन करायचंय तर अभ्यासिकेतनं बाहेर येऊन बसा, तुम्हाला ती पण मोकळीक आहे की पण मोबाईल तुम्ही वरती वापरू नका, त्याचा मिसयूज करू नका. तेव्हा कम्युनिकेशन करतो की काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे. विद्यार्थिनींना कधीच फोर्स नाही केला की तुम्ही हे करूच नका, पण ते न करता तुमचा फायदा काय हे जेव्हा विद्यार्थिनींवर बिंबवत जातो तेव्हा आपोआप घडतं आणि बाकीच्या विद्यार्थिनी सपोर्टला असतात जी एखादी चुकत असेल.
खरंय.
किंवा एखादी सतत आता एक घटना घडली होती की एक विद्यार्थिनी सांगूनही ऐकत नव्हती, ती कॉलेजला पण जात नव्हती, मोबाईल कंटिन्युअसली वापरत होती, मोबाईल लपून छपून वरती घेऊन जात होती. पण बाकीच्या विद्यार्थिनींनी स्वतः नियम तयार केलेला होता. मग एखादीने मोडला तर तो बाकीच्या विद्यार्थिनींना आवडत नाही, तर चुपचाप येऊन आपल्याला सांगतात की मॅडम तुम्ही असं केलं तरी ती मोबाईल घेऊनच जाते वरती. आपण मग तिच्या पालकांना बोलवलं, समज दिली. पण एखादी विद्यार्थिनी अशी असते की तिला सुधारायचंच नसेल तर आपण काहीच करू शकत नसतो किंवा त्यांच्या पालकांना सांगून पण काहीच होणार नसेल तर अशा वेळेस विद्यार्थिनींना आपण 2-3 सूचना कंटिन्युअसली देतो, पण विद्यार्थिनी ऐकत नसेल तर मग आपल्याला शेवटी तिचं नुकसान होऊ नये आणि बाकीच्या विद्यार्थिनींची पण एक शिस्त, वसतिगृहाची शिस्त मोडू नये, अशा वेळेस आपल्याला त्या विद्यार्थिनींना स्ट्रिक्ट पावलं उचलावी लागतात आणि कदाचित ऍडमिशन रद्द करावं लागतं. पण अशी घटना खूप कमी घडते.
अच्छा.
1-2 सूचनांनंतर विद्यार्थिनी समजतात आणि त्याच्यातनं हे व्यवस्थित चालू आहे की अजून पण आमच्याकडे विद्यार्थिनी वरती मोबाईल घेऊन जात नाही, फक्त अभ्यासिकेत, आणि ते पण अभ्यास करायचा असला तेव्हाच तो मोबाईल वापरतात. त्याच्यामुळे ते खूप व्यवस्थितपणे आतापर्यंत चालू झाले.
हे आत्मसंयमनाचे धडे आत्तापासूनच आवश्यक आहेत नाही का?
खूप आवश्यक आहे. म्हणजे विद्यार्थिनींना आपण सहज सांगू शकतोय आणि फोर्स केला तर विद्यार्थी त्या गोष्टीकडे जातात, कारण की का फोर्स करत आहेत, का करू नये, ही मानसिकता लहानपणापासून मुलांमध्ये असते की नाही म्हटलं का ते करायचं.
खरं.
त्याच्यापेक्षा ते का करू नये पेक्षा ते कसं बाधक आहे किंवा त्याच्याने काय त्यांचे नुकसान होणार हे जर थोडंसं समजून सांगितलं का विद्यार्थी बरोबर ऐकतात. आणि 2 विद्यार्थी चांगले असतील तर ते 4 विद्यार्थी आपोआप चांगले होतात. त्याच्यातनं ते पुढे चालू झाले.
100%. मॅडम, हॉस्टेलमधल्या मुलींवर गावगुंडांकडून किंवा कॉलेजमधल्या मुलांकडून काही लैंगिक अत्याचार होऊ नयेत म्हणून तुम्ही कोणत्या प्रकारची दक्षता घेता?
ऍक्च्युली एक शासकीय वसतिगृहातल्या विद्यार्थिनी म्हटल्या तर गावाचा बघण्याचा दृष्टिकोन पण वेगळा होऊन गेलेला असतो आणि स्थानिक संस्थांशी चांगले संबंध ठेवले, जसे पोलीस कर्मचारी असतील, कॉलेजचे प्रिन्सिपल्स असतील, कॉलेजचे शिक्षक असतील, शाळेचे शिक्षक असतील, शाळेचे प्रिन्सिपल्स असतील, यांचा माझा स्वतःचा आणि आमच्या कर्मचाऱ्यांचा खूप चांगला रॅपो बिल्डअप झालेला आहे. त्याच्यामुळे अशी काही घटना घडली आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याकडे पोलीस याच्या आधी पोलीस स्वतः येऊन जायचे आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचे. पोलिसांचे आणि विद्यार्थिनींचे संबंध चांगले असावे, पोलिसांची विद्यार्थिनींना भीती असू नये याच्यासाठी उपक्रम घेतले होते आणि त्याच्यातनं त्या मुलींना खूप आत्मविश्वास आला होता की आपण पोलिसांशी सहज बोलू शकतो काही घडलं तर, आणि आपण मॅडमला सहज सांगू शकतो. आणि आम्ही तेवढी मोकळं वातावरण निर्माण केलेलं आहे की काही घडलं तर विद्यार्थिनी पटकन येऊन आपल्याशी बोलतात किंवा सांगतात. आणि दामिनी पथक ही एक संकल्पना आहे की ज्याच्यात आपल्या महिला पोलीस कर्मचारी असतात, त्या कंटिन्युअसली राऊंड मारत असतात आणि आम्ही त्यांना तसं कॉन्टॅक्ट केलेले असतो की विद्यार्थिनी कदाचित एखाद्या विद्यार्थिनी सांगितलं की असा असा त्रास होतोय तर आपण त्यांना कळवलेलं असतं.
पेट्रोलिंग.
त्यावेळेस विद्यार्थिनींची शाळा किंवा कॉलेज सुटतात किंवा त्यांचा जो पीक टाइम असतो, त्यांचं जेव्हा लंच ब्रेक वगैरे असतात तेव्हा विद्यार्थिनी बाहेर असतात, तेव्हा त्या कॉलेजमध्ये किंवा कॅम्पसमध्ये फेरी मारत असतात. त्याच्यामुळे ती गोष्ट आजपर्यंत तर हॉस्टेलमध्ये घडलेली नाही, पण तसं काही वाटलंच मुली विद्यार्थिनींना तर विद्यार्थी सहजपणे मोकळेपणाने आपल्याशी बोलत असतात. आणि विद्यार्थिनींचे कॉलेज आणि शाळांमध्ये आपण भेट देणं आणि प्राध्यापक आणि शिक्षकांशी कम्युनिकेशन ठेवणं. ॲटलिस्ट तिथं आपल्याकडे रोज आपण जाऊन भेटू शकत नाही, पण काही समस्या असल्यास विद्यार्थिनी पटकन प्राध्यापकांना कळवतात किंवा विद्यार्थिनी आपल्याला पटकन फोन करून सांगतात. अशा वेळेस आपण त्यांची पटकन मदत करू शकत असतो.
मला वाटतं ज्युडो कराट्याचे वर्ग आणि मानसिक समुपदेशन पण झालंय ना त्यांचं?
येस, आमच्याकडे झालेलं आहे. म्हणजे कोविडच्या आधी आम्ही खूप सारं ते राबवलेलं होतं की विद्यार्थिनींना स्वयं संरक्षण आलं पाहिजे. याच्यासाठी आपण विद्यार्थिनींना इथं जवळच एक मॅडम आहे, त्यांच्याकडनं आपण कराटेचं प्रशिक्षणाचं एक सत्र घेतलेलं होतं.
शिक्षण घेतलं.
आणि आपल्याकडे मानसिक आरोग्य, विद्यार्थिनी कुमारी विद्यार्थिनींनी आरोग्याच्या बद्दल कशी काळजी घेतली पाहिजे विद्यार्थी पौगंड अवस्थेमध्ये.
पौगंड अवस्थेमध्ये.
तसंच ह्या विद्यार्थिनींमध्ये ॲनिमियाचं प्रमाण जास्त असतं, मग त्यांनी जेवणात काय घेतलं पाहिजे. आणि जनरली ह्या विद्यार्थिनींमध्ये भात खाण्याची प्रवृत्ती जास्त असते, भाज्या आणि पोळी चपाती खूप कमी खातात.
चौरस आहार.
माझ्या मते मी जेव्हा इथं जेवायच्या वेळेस आम्ही उभं राहायचो तर मी कंपल्सरी अशी उभी राहायची की विद्यार्थिनींचं ताट बघायला की पूर्ण ताट संपवलं आहे की नाही.
<chuckles>
त्या धाकाने तरी विद्यार्थिनी जेवायच्या, नाही तर त्या फक्त भात खायच्या. मग हे मी सांगणं की फक्त मी उभी आहे म्हणून त्यांनी खाणं आणि ही त्यांच्यात सवय निर्माण होणं, याच्यासाठी मग आम्ही एक मॅडम बोलवलेला, त्या गायनॅक होत्या स्वतः. मग त्यांनी विद्यार्थिनींशी संवाद साधून ते त्यांची कन्सेप्ट क्लिअर केलेली होती की तुम्ही काय खाणं गरजेचं आहे, कारण या विद्यार्थिनी जर आता ॲनेमिक राहिला तर त्या पुढे ॲनेमिक राहतील आणि त्यांची येणारी पुढची हे जे असतं ॲनेमिक माता बनतात.
बरोबर, ॲनिमिक माता बनतील.
ती संकल्पना आम्हाला दूर करायची होती. आणि बऱ्यापैकी नंतर विद्यार्थिनींनाही समज आलं होतं आणि त्याच्या दृष्टीने विद्यार्थिनींनी स्वतः चार्ट वगैरे सुद्धा बनवले होते की सकस आहार म्हणजे काय, ते सतत फोकस करत राहिलो होतो आम्ही.
खरंय. आणि फोकस करूनच या प्रकारच्या ऍक्शन्स घेता येतात. हॉस्टेल्समध्ये विद्यार्थी मृत्यूंसारख्या घटना होऊ नयेत म्हणून गृहपाल म्हणून काय दक्षता घेतली पाहिजे?
Prevention is always better than cure, आपण जे म्हणतो तेच खरं आहे. ॲक्च्युली 2016 मध्ये आमच्याकडे एक घटना घडली होती ज्यात विद्यार्थिनींनी रूममध्येच गळफास घेतला होता. अर्थात विद्यार्थिनी येऊन फक्त 2च दिवस झालेले होते, त्याच्यामुळे ॲज सच इथलं कारण काही नव्हतं. पण त्यावेळी कसं असतं ना की विद्यार्थिनीचा मृत्यू इथं झाला म्हणजे त्याला जबाबदार आपण धरलो जातो. एक मानसिकता झालेली असते समाजाची किंवा तिच्या नातेवाईकांची, तिच्या पालकांची की आपली काही चुकी नव्हती, यांच्याकडनं काहीतरी घडलंय. पण त्यावेळेसच्या आमचं डॉक्युमेंटेशन खूप परफेक्ट होतं. मुलगी कधी आली, कोणासोबत आली, ती किती वाजता आली, ती कोणत्या म्हणजे येताना तिचं मेडिकल होतं की नाही, मेडिकल घेतलेलं असेल तर त्याच्या UPT लिहिलेली होती की नाही, त्याच्यानंतर आलेल्या नातेवाईकांचं आधार कार्ड घेणं, आधार कार्ड घेणं, त्यांचं ओळखपत्र घेणं किंवा त्यांचे फोटोज घेणं. आणि ती विद्यार्थिनी नेहमी आजीसोबत यायची, तर ती तेव्हा तिच्या दुसऱ्या नातेवाईकांसोबत आलेली होती. तर मग ते टेलिफोनिक कम्युनिकेशन तिच्या नातेवाईकांकडनं लिहून घेतलेलं होतं की यांच्या परवानगीने आम्ही इथं सोडवायला आलेलो आहे. आणि जनरली एक हॉस्टेलचा नियम आहे की विद्यार्थिनी येताना तिच्या पालकांसोबतच आली पाहिजे, कारण ती विद्यार्थिनी कुठून आलेली आपल्याला हे माहीत नसतं. आणि आपण तिला परस्पर घेतलं किंवा भाऊ किंवा बहिणीसोबत आली तर ही नक्की घरून आली की नाही हे माहीत नसतं. त्याच्यामुळे विद्यार्थिनीला वसतिगृहात सोडवायला येताना हे पालकच आले पाहिजे, तिची आई किंवा वडील असते पण.
आणि वसतिगृहातनं जाताना पण, कारण विद्यार्थिनी तिच्या घरी पोहोचली पाहिजे. खूपदा असं होतं की भाऊ बहीण येतात किंवा इतर नातेवाईक येतात, मुलीला स्टँडवर सोडून जातील आणि ती पुढे घरी जाईल, असं होऊ नये. आणि त्या दरम्यान काही घटना घडल्यास त्याला जबाबदार आपण धरलं जातो. त्याच्यामुळे आम्ही हे एक रूलच बनवलेला आहे आणि ते कंपल्सरी आहे.
अक्षरशः.
मग त्याच्यासाठी विद्यार्थ्यांच्या पालकांना थोडासा त्रास सहन करावा लागतो की त्यांना स्वतःला सोडवायला यावं लागतं आणि वर्ष संपल्यानंतर पालकांसोबतच घरी पाठवलं जातं. त्या दरम्यान जर काही घडत असेल तर आपलं डॉक्युमेंटेशन परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे. विद्यार्थिनी कधी आली त्याची नोंद, त्यांच्या मासिक पाळीचं नोंदणी असते आपल्याकडे, ती कंपल्सरी असणं, कारण ह्या गोष्टी पुढे खूप धोकादायक घडतात. जर एखादी घटना घडून गेली त्याच्यानंतर आपल्याला लक्षात येतं की आपण इथं कमी पडलो होतो, आपण ही गोष्ट परफेक्टली केलेली असतो तर आज आपण वाचलो असतो. कारण जनरली समाजाचा एक म्हणजे याच्या आधीची कंडिशन खूप वेगळी होती की वसतिगृहात किंवा आदिवासी विकास विभागात आश्रमशाळा असो किंवा वसतिगृह असो, काहीही घडलं तरी हे तिथला प्रमुख अधिकारी जो होता, जसं वॉर्डन असेल, HM असेल, यांना जबाबदार धरलं जायचं आणि त्यांना लिटरली सस्पेंड केलं जायचं. आता त्या घटना खूप कमी झालेल्या आहेत, पण तेव्हा सस्पेंड करताना म्हणजे माझ्या परिस्थिती पण तशीच आलेली होती की आत्महत्या झाल्यानंतर कमीत कमी 8 दिवस आमचं हॉस्टेल हे पोलीस प्रोटेक्शनमध्ये होतं. 400-500 लोकांचा जमाव दर 2 दिवसाला वसतिगृहात येत होता. पण तेव्हा एकच होतं की आमचं डॉक्युमेंटेशन खूप परफेक्ट होतं, त्याच्यामुळे त्या घटनेपासून आम्ही खूप वाचलो म्हणावं लागेल किंवा हे झालंय. आणि तेच पुढे आम्ही कंटिन्यू ठेवलं की ती शिस्त नंतर लावूनच घेतली की आपलं डॉक्युमेंटेशन खूप परफेक्ट असलं पाहिजे.
खरंय.
आणि ते डॉक्युमेंटेशन आतापर्यंत पण चालू आहे, पण त्याच्यात थोडासा त्रास होत असतो, कारण की काही घटना घडून गेल्यानंतर आपल्याला विचार येतो की हे आपल्याकडे रायटिंगमध्ये नव्हतं, ते रायटिंगमध्ये असलेलं कधी पण आपल्याला कामी येतं.
बरोबर. म्हणजे वसतिगृहाची संहिता नसल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींचे नियम तुम्हाला स्वतः अडॉप्ट करावे लागतात आणि ते तुम्ही कल्पकतेनं करता सुद्धा.
आपल्याकडे करारनामा आहे, पण तो करारनामा खूप कालबाह्य झालेला आहे, पण त्याच्यात सुधारणा आपणच करून घ्यायची आहे आणि तो विद्यार्थिनींकडून आम्ही तयार करून घेत असतो किंवा विद्यार्थिनीच्या पालकांना.
अच्छा.
सगळ्यात महत्वाचं, मी स्वतः एक रूल बनवलेला आहे की विद्यार्थिनी आल्यानंतर करारनामा हा तिने स्वतः वाचायचा, म्हणजे तिला कळतं की वसतिगृहात प्रवेश घेताना आपल्याला कोणत्या गोष्टींचं पालन करावं लागणार आहे. आणि तो करारनामा फक्त तिने वाचायचा नाही, तर तिने पालकांसमोर वाचून दाखवायचा. कारण बहुतांशी वेळा असं होतं की पालकांना माहीतच नव्हतं मॅडम असा रूल आहे का वसतिगृहात, हे पालकांना माहीतच नसतं.
खरंय.
त्याच्यामुळे तो करारनामा तिने पालकांसमोर वाचून दाखवायचा, म्हणजे पालकांना माहीत असतं की ह्या नियमांमध्ये आपल्या मुलीला राहावं लागणार आहे. उद्या जेव्हा अशी घटना घडते किंवा काही कारणामुळे वसतिगृहातनं मुलीचा प्रवेश रद्द करावा लागतो, त्या पालक आपल्याला म्हणू शकत नसतात की आम्हाला माहीतच नव्हतं मॅडम, त्यांना अवेअरनेस असतो.
त्यांना पण अवेअरनेस आलेला असतो.
आणि जेव्हा आपण हे नियम आधीच सांगितलेले असतात, त्याच्यामुळे पालकांनी विद्यार्थिनींना सांगितलेलं असतं की तुम्ही शिक्षणासाठी इथं आलेले आहे आणि तेवढं व्यवस्थित तुम्ही 3 वर्ष तुमची व्यवस्थित काढा. आणि आमच्या हॉस्टेलचं मी सगळ्या विद्यार्थिनींना एकच सांगते, हसा खेळा पण शिस्त पाळा.
वातावरण खूप छान ठेवा, पण तुम्ही आपल्या नियमांमध्ये राहा. आणि ते नियम विद्यार्थिनींकडनं खूप वेळा बनवले जातात, आपण बनवलेले असतात आणि ते विद्यार्थिनींच्या सोयीचे कसे आहेत हे सांगितलं गेल्यानंतर ते सगळं व्यवस्थित होत असतं.
म्हणजे तो शिस्तीचा बडगा वाटत नाही.
शिस्तीचा बडगा वाटत नाही आणि ते डॉक्युमेंटेशन मग आम्ही आमच्या लेवलला सगळं व्यवस्थित मॅनेज करत जातो आणि ते एक व्यवस्थित होतंय सगळं.
मॅडम, आदिवासी पाडे सोडून शिक्षणासाठी दाही दिशा करणाऱ्या मुलींसाठी तुम्ही खऱ्या अर्थानं आई झाला आहात. तुमच्यासारख्या अनेक आयांची डिपार्टमेंटल लेव्हलला आम्हाला खूप आवश्यकता आहे वॉर्डन म्हणून. असंच एकत्र काम करत राहूयात मॅडम. भरपूर भरपूर शुभेच्छा आणि खूप खूप आभार वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.